नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. कारले पिकात व्हायरस थांबवून आपल्याला कळी देखील पिवळी पडू द्यायची नाही, त्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे. आपण एक साधारणतः 55 ते 58 दिवसाच्या प्लॉटमध्ये ताटी पद्धत आहे. आपण बघत आहात या ठिकाणी सेटिंग झालेली आहे. 15 गुंठ्याचा प्लॉट आहे, तोडा देखील सुरू झालेला आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
अनिल बाबुराव फडोळ, पिंपळद,
पिंपळद, तालुका तालुका जिल्हा नाशिक.
तालुका जिल्हा नाशिक.
एकंदरीत हा एक 10 जानेवारीला लावलेला प्लॉट आहे, म्हणजे एक 58 दिवस पकडूया आपण.
58 ते 60 दिवसाचा प्लॉट आहे.
58 ते 60 दिवस. आज मला वाटतं 8 तारीख आहे मार्च, म्हणजे 2 दिवसात 60 दिवस पूर्ण होतील.
8 तारीख आहे. हो हो, 60 दिवसाचा पूर्ण होईल. हो.
एकंदरीत डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखतो तुम्ही?
हे पहिल्यांदा शेड्यूल वापरलं आहे मी.
कोणाचं ऐकून वापरलं, कुठं मग?
यूट्यूबला बघितलं आणि त्याप्रमाणे वापरलं आहे मी, पण चांगला अनुभव आला आहे.
हां, बरं, काय वाटलं तुम्हाला या 8 15 गुंठ्यामध्ये कारल्याची प्रोग्रेस असेल, या कळ्यांची संख्या असेल, पिवळी कळी कुठेही दिसत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचा हा जो शेंडा आहे, हा वरती शेंडा बघतो आपण, कुठेही व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव नाही, बरोबर?
कुठंच व्हायरस नाही आतापर्यंत. एक एक बी झाडाला व्हायरस सापडणार नाही.
आपला नाही सापडणार.
नाही नाही.
आणि 15 गुंठ्यामध्ये मला वाटतं एक
आणि दरवर्षी प्लॉट चालू व्हायला लेट व्हायचा, यावर्षी प्लॉट 6.25 महिन्यातच चालू झाला आहे.
सव्वा महिना चालू झाला आणि आता वरती पॅक होत जाईल तसं प्लॉटचं उत्पादन आपल्याला वाढणारच आहे.
हो,
कळ्या आपण बघतोय, पिवळी कळी पडत नाहीये, वरती छोट्या छोट्या कळ्या दिसतात.
सेटिंग चांगल्या प्रमाणात आहे सर.
आपला मोबाईल नंबर?
हो, 7350236906.
मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय आहे की हे जे शेंडे दिसतात, व्हायरस येऊच नये. काही शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे की नवीन व्हायरस आलाय, अजिबात कुठलाही व्हायरस त्या ठिकाणी येऊ द्यायचा नसेल तर चांगल्या पद्धतीने आपल्याला इन्सेक्टिसाईडचा वापर आणि त्याचबरोबर आपल्याला बायोस्टिम्युलंट आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन व्यवस्थित ठेवलं पाहिजे. जिथं जिथं कुठं शेंडा तुम्हाला गोळा झालेला दिसत असेल, पानं पिवळसर दिसत आहे, पानांवर आडव्या पिवळ्या रेषा दिसत असतील, त्या ठिकाणी तुम्हाला पहिली फवारणी घ्यायची आहे 200 लिटर पाण्याला इफेकॉन 120 मिलीपर्यंत घ्यायचं आहे. एकरी जर प्रमाण घ्यायचं असेल, 1 एकरचा प्लॉट असेल तर 360 मिली एकरी, पाणी 400, 500, 600 लिटर किती लागू द्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जमिनीतून तुम्हाला द्यायचं आहे, दुसऱ्या दिवशी जमिनीतून तुम्हाला द्यायचं आहे एकरी 10 किलो मॅग्नेशियम सल्फेट, 2 किलो केमिओ क्रॉपफट, हे मायक्रोन्यूटन ऑर्चिड क्रॉप सायन्सचं देऊन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढच्या दिवशी लगेच फवारणी तुम्हाला करणं गरजेचं आहे. ती फवारणी आहे, महत्त्वाची फवारणी आहे. रोगार घ्यायचं आहे तुम्हाला 150 ते 200 मिली, ॲसिटामाप्राईड 150 ग्रॅम आणि ZLX 250 milli. दोन्ही कीटकनाशकांच्या फवारण्या झाल्या. आता तुमच्याकडे डावणी मिल्डू असेल, पावडरी मिल्डू असेल, ऊन वाढतंय, पानांवर पिवळे चट्टे पडताय, त्यावेळेस सकाळी अगदी 8च्या आतमध्ये, सकाळी 8 वाजेच्या आतमध्ये, 7:30 8 वाजेच्या आतमध्ये एकरी 400 लिटर पाणी गेलं पाहिजे. 200 लिटरचं प्रमाण आहे. डावणी किंग तुम्हाला घ्यायचं आहे 500 मिली, Z78 घ्यायचं आहे तुम्हाला 500 ग्रॅम. आणि त्याच्यामध्ये आता म्हणजे इथं बोलण्यासारखं नाही आहे, पण जर म्हणजे बरेचसे शेतकरी गायछाप खातात, जो चुना आहे तो चुना तुम्हाला घ्यायचा आहे 50 ग्रॅम, म्हणजे एक 3-4 पुड्या तुम्हाला त्या ठिकाणी चुन्याच्या त्या स्प्रेमध्ये 200 लिटरला टाकायचं आहे. ओला चुना अगदी घ्यायचा आहे, 4-5 पुड्या घ्या तुम्ही. डावणी किंग 500 मिली, Z78 400 ते 500 ग्रॅम आणि तो चुना 50 ग्रॅमपर्यंत. अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी डावणी मिल्डू आणि पावडरी मिल्डू आणि करप्यासाठी तुम्हाला मिळतील, जेणेकरून कळी कूज होणार नाही, निघणारी कळी पिवळी पडणार नाही, चांगली सेट होऊन चांगलं उत्पादन तुम्हाला मिळेल. आता पुढचं तुम्हाला अन्नद्रव्य व्यवस्थापन 10 किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि 2 किलो केमिओक्रॉप दिल्या, केमिओक्रॉप जे मायक्रोन्यूटन आहे ते दिल्यानंतर एक 8 दिवस जाऊ द्या. 8 दिवसानंतर एकरी तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे 5 लिटर 4 स्ट्रोक आणि त्या 4 स्ट्रोकसोबत तुम्हाला फिनोलेक्सचं 5 किलो, नीट लक्षात घ्या, 5 किलो 15-30-15 या खताची ग्रेड तुम्हाला त्या ठिकाणी 5 किलो 4 स्ट्रोक बरोबर द्यायची. नीट लक्षात घ्या, पहिला स्प्रे तुम्ही केला, पहिला स्प्रे काय केला तुम्ही, इथेकॉन एकरी 360 मिली. दुसऱ्या दिवशी तुम्ही दिलं आहे 10 किलो मॅग्नेशियम सल्फेट, 2 किलो केमिओक्रॉपट. तिसऱ्या चौथ्या दिवशी स्प्रे देतायत रोगार 200 ते 250 मिली, झेडएलएक्स 250 मिली आणि त्यासोबत तुम्ही काय करताय, एखादं चांगलं मायक्रोन्यूटन घेताय. त्यानंतर 2-3 दिवसानंतर फवारणी करताय डावणी किंग 500 मिली, Z78 400 ते 500 ग्रॅम आणि चुना 40 ते 50 ग्रॅम ओला चुना. अशा पद्धतीने 3 फवारण्या केल्या. परत एकदा ड्रिपचं ॲप्लिकेशन देताय, एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक 5 किलो 15-30-15. त्यानंतर परत एकदा कीटकनाशकची फवारणी घेत असताना 200 लिटर पाण्यामधून जम्प 40 ग्रॅम, मोहेंटो एनर्जी 200 मिली. त्यानंतर 3-4 दिवसाने कळी चांगली एक सारखी राहिली पाहिजे, वाकडी नाही झाली पाहिजे, आकर्षक रंग राहिला पाहिजे. 200 लिटरला वेगो मास्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली आणि बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. भडोळ साहेब, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो. पहिल्याच म्हणजे यूट्यूबला बघून काहीतरी विश्वास ठेवून कारले प्लॉट रजिस्टर केला, 1500 रुपये फी भरली असेल तुम्ही.
हो.
आलेलं वेळापत्रक आतापर्यंत वापरल्यानंतर तुम्हाला काय जाणवतं, इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
जर आलेलं वेळापत्रक पूर्णपणे जर 100% जर फॉलो केलं तर प्लॉटला काहीच अडचण येत नाही, असा अनुभव आला आहे मला 2 महिन्यात.
तुम्हाला अनुभव आला नक्कीच, त्यांचा अनुभव तुम्ही सगळ्यांनी जाणून घेतला आणि कारले पिकामध्ये व्हायरस येऊ न देता, कळी पिवळी पडू न देता चांगलं भरघोस उत्पादन घेण्यासाठी व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तो तुम्ही शेवटपर्यंत बघितला.
हो सर.
चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.